बिना लाईटीचा पाणी. पाणी भरा ना बिना लाईटीचा ना.
होय,
पाणी पण कोण पण मारतोय.
बोरिंगचं पाणी कसं वाहतंय बघा. बघा समोर तिकडे पण एक बोरिंग आहे, त्या बोरिंगचं पाणी सुद्धा हे नाधवडे गावाला खरोखरच एक चांगली देण आहे ईश्वराची. हे ट्रॅक्टर एकदम भारी बघा, अजून उखळ केलेली नाही या कोपऱ्यांची, डायरेक्ट त्याच्यामध्ये चिखल होऊन जाते. आपण या मागच्या वेळेला भात जोडणीचा एक व्हिडिओ केला होता, त्यात हेच ट्रॅक्टर होतं. बघितला असेल तुम्ही तर व्हिडिओ, जर बघितला नसाल तर नक्कीच तुम्हाला मी त्याची लिंक, बरं आहे त्याची नक्कीच लिंक देईन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, तोही व्हिडिओ तुम्ही बघा.
काय म्हणताय, बरं आहे ना?
या ट्रॅक्टरला या कोणत्या कोणत्या प्रकारच्या अटॅचमेंट जोडता येतात त्या आता सगळ्या माहीत नाहीत, पण भात जोडणी, परत आपण जे हे करतो भात भरडतो किंवा चक्की वगैरे हे सर्व लावू शकतो त्याला, असे मशीन आहे हे. फक्त त्या सगळ्या अटॅचमेंट आपण घ्यायला लागतात. हे बघा ना किती सुंदर एका ह्याच्यातच झाले ते, चांगलं आहे एकदम. म्हणजे जो मध्यमवर्गीय शेतकरी आहे, जो मोठा ट्रॅक्टर घेऊ शकत नाही, त्याची ऊसाची शेती आहे त्यालाही हे चालू शकतं आणि भात शेतीवाल्यालाही चालू शकतं. अशा प्रकारचं हे चांगल्या प्रकारचं हे आहे. हे कलेने चालवायचं, आपल्याला एकदा त्याची टेक्निक आली की बरोबर चालवणार, ते बरोबर चालवतात, त्यांना माहिती झाली आहे. त्याला दोन बाजूला मागच्या टायर आहेत, त्याला मागच्या बाजूला दोन हे लावलेत, वेगवेगळे फार रुकू नये म्हणून लावले. बघा लोखंडी पट्टीचे लावलेत,
पाणी ना नाही ना.
एकदम भारी.
थांबा एक मिनिट.
मागे फिरताना पण उलट्या बाजूला पण फिरतात, फार वाटतं बहुतेक.
ते ढळत होते ह्याच्यात. आता पळतो नाही. आता उकळून घेतो बरं, खाली जातो. वर पडून एवढ्या वर टाकायची. कसं बघा रे. आता आरामात कर, 1 तास 2 तास टाकणार ना. लाईटीला खाली कर कुठे. बिना लाईटीचा पाणी. या भरपूर आता टेन्शनच नाही.
आमच्या लावणीला आजपासून सुरुवात झाली आहे. सगळ्याची लावणी लावून झाली आणि आता आमची लावणी लावतोय. 2 कोपरे लावून झालेत आज. हे काका आहेत आमच्या वाडीतले वारीक म्हणून, ते त्यांची लावणी पण लावून दिली. ते आम्हाला मदत करायला आले. तर पाऊस भरपूर पडला. आमची लावणी लावतोय आता. तिकडे 2 भांगे झाले आणि तिकडे वरती लावले, तिकडे ते पांढरं दिसतंय तिकडे 4 लावले. हे 6 कोपरे झाले. अजून एक कोपरा धरलाय, तिकडे धरून ठेवतोय 2 कोपरे, वेळ आहे म्हणून उद्याला बरं पडेल.